आईच्या गावात इथं ऐकायला नाही तर कोयत्यात खाली पाहिजे, तुला सांगतो, लय झालं तो आता.
तर भावा, नेहमीप्रमाणे वडिलांनी कंबाड्यात लात घातली आणि नेहमीप्रमाणे मला सकाळीच उठवलं बरं का. झोपेतून तर उठलो, पण काय करायचं काय नाही ते मला काही माहीतच नव्हतं बरं का. डायरेक्ट तोंडावर पाणी सुद्धा मारून नाही दिलं, मला डायरेक्ट झोपेतून उठवलं भाऊ. आणि मी झोपेमध्ये असल्यामुळे मला काय उमजाना पण कुठं चाललंय कुठं नाही. मी वडिलांना विचारलं कुठं चाललंय, वडील काय बोलतच नव्हते, नुसते पुढं पळायचे. म्हणलं आईला काय झालंय काय नाही ते सांगित पण नाही भाऊ. इथं गेल्या वडील म्हणले की अजून वावरात 25-30 ऊसाच्या मुळ्या टाकायच्या. आईला म्हणलं एक दिवस आधीच मी 45-50 टाकले होते, आता परत 35-30, मा कंबड खरंच मोडणार आहे माझे वडील. तब्बल 2-3 तासांनी माझं काम आवरल्यानंतर वडिलांचा फोन आला, म्हणे आपल्या शेतामध्ये पाणीच नाही होऊ राहिलं, पाणी कुठं जाऊ राहिलं, पटकन दुसऱ्या शेतामध्ये जाऊन पाय. मग काय काढली गाडी आणि लगेच निघालो बरं का. इथं जाऊन पाहत होतो काय दुसऱ्या वावरात पाणी लावायचं, तिसऱ्याच वावरात पाणी चालू होतं. मग काय त्या बाऱ्याला दिलं बरं का बुचन लावून मी. त्याच्यात मला रस्त्यामध्ये बॉम्बा दिसला. बॉम्ब्या म्हणला चायला बंगल्याच्या आणि थारच्या नादी लागता लागता मोक्कार जिरली हो मायवाली. मग काय लगेच वडिलांचा फोन आला, ये म्हणे ऊस लावायचं. मग काय लगेच वावरात चालतो. इथं देवपूजा झाली होती बरं का मित्रांनो. शेतकरी लोकांना पहिलं शेत लावायच्या आधी पूजा वगैरे करते बरं का. आणि हे आमचे अरुण मामा बरं का, ते पण आम्हाला ऊस लावायला मदत करायला आले होते बरं का. इथं मॅटर असं झालं होता मित्र, तुम्ही म्हणशाल की वडिलांनी कमून कोयता काढला, तर मित्रांनो मी कंटिन्यू 2 दिवस आहे ना वावरामध्ये काम करीत होतो बरं का. याच्यामुळे ना माझं मन आहे जिम मध्ये लागत नव्हतं, म्हणून मला पण राग आला. म्हणून मी वडिलांना रागा रागामुळे म्हणलो लवकर आवरा, मला जिमला जायचं, म्हणून वडील चिडले होते बरं. मग काय मला बोलल्यानंतर वडील लगेच गेले आणि कोयत्याने जोरा जोरात तोडायला लागले. म्हणलो गपचित बसा भाऊ, वडील लय टेन्शन मध्ये. मग काय मी पण गपचित आपलं आपलं काम करायला लागलो बरं का. म्हणलो एक तासामध्ये आपलं काम आवरून मस्त पैकी जाऊ मग जिमला. त्याच्या सगळं काम आवरल्यानंतर लगेच भावाला फोन केला. भावाला म्हणलो तुझ्या भावाला मोकर गरम झालं, फंटा घेऊन ये. मग तो काय गावात गेला, फंटा घेऊन आला. लगेच व्हिडिओ लाईक करून टाका बरं मित्रांनो.